आज सगळ्यात जास्त नशिबान तोच व्यक्ती मानला जातो ज्याला अंथरुणावरती पडल्या पडल्या लगेच झोप येते. तर तुम्ही सुद्धा तेवढे नशीबवान आहात का? आणि जर नसाल तर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा जाणवेल की तुम्ही सुद्धा तेवढेच नशीबवान आहात. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही एक 10 मिनिटांसाठीचे मेडिटेशन बघणार आहोत. त्याचबरोबर असे काही उपाय बघणार आहोत जे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला सुद्धा छान आणि गाढ अशी झोप लागेल. तर त्यासाठी नंबर 1चा उपाय आहे तो म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी आपण स्वच्छ तोंड हातपाय धुवून झोपायचे. आपण जर रात्री झोपताना आपले तळपाय स्वच्छ धुवून झोपलात तर आपण दिवसभर असताना जी काही माती असेल, जी काही घाण असेल आपल्या पायांवरती असते तर ती स्वच्छ धुतली जाते आणि आपला तळपाय आहे त्यावरती अनेक ॲक्युप्रेशरचे पॉइंट्स असतात. आपण जेव्हा पाय स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर जर तुम्ही छान अशी पायाची फूट मसाज केली आणि त्याचे जे ॲक्युप्रेशरचे सगळे पॉइंट आहेत ते जर तुम्ही प्रेस केले तर त्यानंतर तुम्हाला छान अशी झोप लागू शकते. नंबर 2 म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे पायाला फूट मसाज करून घेतलं त्याचबरोबर तुमच्या हेड मसाज सुद्धा करा. तुम्ही जर छान अशी तुमच्या हेडला मसाज कराल तर तुमच्या शरीरामध्ये रिलॅक्सेशन हार्मोन्स जे आहेत तर ते निर्माण होतील आणि त्यानंतर तुम्हाला छान झोप यायला लागेल. नंबर 3 म्हणजे रात्री झोपताना तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो थोडासा लांब ठेवा किंवा तुम्ही दुसऱ्या रूममध्ये ठेवलात तरी सुद्धा चालू शकतो. कारण की जेव्हा तुम्ही मोबाईलच्या जवळ झोपतात किंवा झोपताना मोबाईल तुमच्या जवळ असतो तर तेव्हा त्याचे जे रेडिएशन्स असतात ते कंटिन्युअसली तुमच्या मेंदूवरती इफेक्ट करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला गाढ झोप लागत नाही. त्याचबरोबर जर समजा तुमचं नेट चालू असेल तर तुम्हाला कंटिन्युअसली नोटिफिकेशन येत असतात आणि त्यामुळे तुमची झोप जी आहे ती डिस्टर्ब होऊ शकते. त्यामुळे तुम्ही मोबाईल हा लांब ठेवा. नंबर 4 म्हणजे तुम्ही झोपताना तुमचा जो रूम आहे त्या रूममधला लाईट बंद करून झोपा आणि छोटासा दिवा असेल किंवा अगदी छोटासा बारीक लाईट असेल तर तो ऑन ठेवा. कारण की जेव्हा तुमचा रूम हा अगदी डार्क असतो, तिथे अंधार असतं, तेव्हा तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला झोपण्यासाठी जे हार्मोन्स आवश्यक असतात ते मेलाटॉनिन जे हार्मोन्स आहेत ते तयार होतात आणि त्यानंतर तुम्हाला गाढ अशी झोप लागते. हे सगळे उपाय तुम्ही करत राहा आणि त्याबरोबरच मी तुम्हाला 10 मिनिटांसाठी जे मेडिटेशन करायला लावते ते तुम्ही करायला सुरुवात करा आणि त्यानंतर मग तुम्ही फरक बघा की तुम्हाला किती छान झोप लागते. हे मेडिटेशन आपण झोपतो त्या स्थितीमध्ये करू शकतो किंवा आपण बसून सुद्धा हे करू शकतो. आपण आपल्या अंथरुणावरतीच बसायचे, आपलं अंथरूण टाकायचं, त्यावरती बसायचे आणि बसल्यानंतर दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून घ्या.
अगदी ताठ बसायचं, आपली मान, पाठ, कंबर सरळ ठेवायची आणि डोळे बंद करायचे. आता माझ्या बरोबरीने तुम्ही हे करायला लागा आणि ते केल्यानंतरच तुम्हाला 8 ते 10 दिवसांमध्येच काय बदल जाणवला, तुमची झोप कशाप्रमाणे सुधारली आणि तुमची झोप सुधारल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल तुम्हाला जाणवलेत हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या या मेडिटेशनला आपण सुरुवात करूयात. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा आपण केली आहे, आपण ताठ बसलोय आणि डोळे आपले बंद आहेत. हळूहळू आपल्याला पूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे केंद्रित करायचं आहे. शरीरामध्ये आपण एक श्वास घेतोय आणि हळूहळू श्वास शरीराच्या बाहेर सोडून देतोय. पुन्हा श्वास शरीरामध्ये घ्या, हळूहळू श्वास सोडून द्या. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि हळूवारपणे श्वास सोडून द्या. आता आपल्याला जाणवतंय की आपलं शरीर अधिकाधिक शांत व्हायला लागलं आणि त्याबरोबरीने आपल्या शरीरातली प्रत्येक सेल आहे ती अगदी शांत होत चालली. शरीराच्या कोणत्याच अवयवावरती ताण नाही. आता आपण या स्थितीमध्येच आपल्या पायाच्या बोटापासून तर डोक्याच्या केसापर्यंतचा प्रत्येक अवयव हळूहळू रिलॅक्स करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या पायाच्या बोटांकडे जाऊयात. त्या बोटांची हालचाल करून घ्या आणि त्यांना रिलॅक्स करा. त्यानंतर आपल्या पायाचा घोटा, त्याला आपण रिलॅक्स करून घेतलाय. हळुवारपणे वरती येतोय. पायाच्या दोन्ही पोटऱ्या, दोन्ही गुडघे, दोन्ही पायांच्या मांड्या आणि कमरेचा भाग हळूहळू आपण शिथिल करून घेतोय. कमरेच्या खालचा भाग पूर्ण शांत झालाय. त्यानंतर हळुवारपणे आपण कमरेपासून मानेपर्यंतचे सगळे मणके हळूहळू रिलॅक्स करणार आहोत. हळुवारपणे कमरेला आपण पूर्ण रिलॅक्स करून घेऊया.
त्यानंतर पाठीचे मणके, मानेच्या मणक्यांना रिलॅक्स करतोय. दोन्ही हातांचे शोल्डर्स, हाताचे एल्बोज, दोन्ही हातांची मनगटे आणि हातांच्या बोटांना रिलॅक्स करून घ्या. आता आपलं पूर्ण शरीर शांत आहे. यानंतर आपण हळुवारपणे जाणार आहोत आपल्या मेंदूकडे, जो आपल्या संपूर्ण शरीराचा कॅम्प्युटर आहे. आपल्या शरीराचं सगळं काम मेंदूकडून कंट्रोल केलं जातं. त्या मेंदूला आपण रिलॅक्स करून घेणार आहोत. कोणताही विचार आपल्या डोक्यात नाहीये आणि आपण फक्त शांत आहोत. त्यानंतर दीर्घ श्वास शरीरामध्ये घ्यायचा आणि श्वास घेतल्यानंतर तो आपल्या लंग्समध्ये जाऊ द्यायचा, त्याचबरोबर आपल्या पोटापर्यंत जाऊ द्यायचा. प्रत्येक वेळेस श्वास घेतल्यानंतर आपल्याला पोट फुगवायचे आणि सोडून देत पोट आतमध्ये खेचायचे. ही क्रिया आपण पुढच्या 5 वेळेस करणार आहोत. यानंतर श्वास घ्या, हळुवारपणे छाती फुगवून घ्या, पोटापर्यंत श्वास हळुवारपणे पोट आतमध्ये येते, छाती आतमध्ये येते, श्वास शरीराच्या बाहेर जातो. पोटापर्यंत श्वास जाऊ द्या, हळुवारपणे श्वास सोडा. पुन्हा श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. पुन्हा श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या. शरीर बघा किती शांत झाले. या शांततेच्या स्थितीमध्ये यानंतर तुम्ही शरीर आपलं शांत झालं आहे. मी दोन्ही हातांची नमस्कार स्थिती करायची आणि आपण ओंकार म्हणायचा आहे.
ॐ शांती शांती शांती. ॐ शांती शांती शांती. हळुवारपणे हात चेहऱ्यावरती फिरवून घ्या. हळूहळू डोळे उघडा. एवढं हे मेडिटेशन केल्यानंतर तुम्ही झोपी जा. त्यानंतर तुम्हाला किती गाढ झोप लागली आणि तुमचा दुसऱ्या दिवशीचा दिवस कसा गेला हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन काहीतरी छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.